नाही, मी पण ती पोस्ट व्हायरल झालेली बघितली आहे, पण माझा विषय काय, दोन विषय. ती पोस्ट जी आहे त्या पोस्टचा संदर्भ हा त्यावेळेला माझ्यावर आरोप झाले होते त्याला उत्तर देण्याच्या यावर नव्हता. आणि मी जे मधी प्रचारसभेतनं एक विषय मांडला की सातार शहराचं म्हणजे शहरवासी म्हणून आपलं काय आहे की आपली MIDC वाढ, नवीन आता जी जुनी आणि ॲडिशनल आहे ती सोडून आपल्या MIDCचा एरिया वाढला पाहिजे, नवीन कारखाने मोठे इथं आले पाहिजेत, तर शहराला एक काय म्हणायचं एक आर्थिक हे मिळेल, नवीन कारखाने आले. आता या ह्याच्यामध्ये नारायण राणे इंडस्ट्री मिनिस्टर असताना देगावला लागून आत्ता जी संलग्न असणं तिकडे शिक्के पडले होते. आमचं म्हणणं होतं आमदार म्हणून की संलग्न जी आहे ही देगावची MIDC होणं जास्त सोयीस्कर आहे, कारण इलेक्ट्रिसिटी नेता येते डेव्हलप करायला, पाणी तिथल्या तिथं नेता येतोय आणि आपोआप हे आहे. बरं, याच्यामध्ये पण नंतर तिथल्या थोड्या काही लोकांचा सुरुवातीला विरोध होता. नंतर आम्ही त्यातली जी बागायत जमीन आहे ती वगळण्याचा निर्णय शासनाकडनं हे केला किंवा त्यांचं तळं आहे देगावचं एक, ते पण वगळलं होतं याच्यातनं. जी आपण कुठली जमीन मागत होतो, जी डोंगर उताराला आहे आणि जिथं पाणी कधी पोचणारच नाही, जी खडकाळ आहे, जिथं शेती होऊ शकत नाही, अशी जमीन घेऊन MIDC वाढावी, ज्यांची बागायत आहे, जी शेती करतात ती जमीन वगळावी, अशा पद्धतीची बैठक पण झाली होती कलेक्टरांकडं. पण मी जे म्हणलं की म्हणजे आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी विधान परिषदेचे आमदार झाल्यावर आता म्हणजे ही मागची निवडणूक झाल्यानंतर त्यांनी एक प्रश्न विधान परिषदेमध्ये मांडला किंवा हे शिक्के जे पडलेत हे शिक्के उठवावे म्हणून. हे सगळं रेकॉर्डवर आहे, हे मी माझ्या मनाचं बोलत नाही, हे विधान परिषदेच्या रेकॉर्डवर आहे. आणि त्यांनी त्या मांडलेल्या प्रश्नावर विधान परिषदेच्या सभागृहामध्ये त्यांनी उत्तर दिलं आपल्या काय इंडस्ट्री मिनिस्टर, आणि त्याच्यानंतर हे शिक्के निघाले. अहो, माझं म्हणणं होतं की तुम्ही सातारचे जे MIDC व्हायला पाहिजे होते, आता आम्ही निगडी आणि वरणे ह्या याच्यावर ठीक आहे, तिथं पण लोक, पण आम्ही तरी भांडून भांडून ते शिक्के अजून ठेवले. तिथं पण आमचं म्हणणं आहे की बाबा लोकांनी समजून घ्यावं, बागायती जमिनी आपल्याला नकोत, बागायती जमिनी घ्या असं आमची मागणी नाही. ज्या जमिनीला पाणीच कधी पोचत नाही त्या ठिकाणी लोकांना त्या जमिनीचे पैसे पण चांगले मिळतील. आज सरकारचं जे नवीन धोरण आहे, मला वाटते रेडी रेकनरच्या 4 पट 5 पट हे देतात ॲक्विजिशन. माझा आरोप हाच होता की शिंदे साहेबांच्या त्या प्रश्नामुळं आमची सातारची MIDC गेली, शिक्के उठले. बाकी मी जे स्टेटमेंट दिलं होतं ते माझ्यावर आरोप झाला होता, त्याच्यावर मी उदयनराजेंच्या विरोधात त्यावेळेला स्टेटमेंट दिलं होतं, ते काय लपून नाहीच आहे, ते त्यावेळेला बोललोच होतो मी.
आणि माझा तर उलटा आरोप आहे की सातारची MIDC वाढत नाही आहे, ह्याला एकमेव कारण हे उदयनराजे आहेत. कारण तिथं आलेल्या माणसांना धमक्या द्यायच्या, वसुल्या, सोना आलायचं प्रकरण आपण हे केलं, ठीक आहे, त्यावेळेला त्यांना काही गोष्टीचं हे झालं म्हणून ते त्यातनं बाहेर पडले. पण सातारची MIDC न वाढणं याच्या मागचं मूळ कारण जे आहे हे केवळ उदयनराजे आणि त्यांचे तिथले बगलबच्चे आहेत. येणाऱ्या प्रत्येकाला दमदाटी करायची, प्रत्येकाकडनं हप्ते मागायचे, आमची युनियन काढा, आमची माणसं घ्या, नाही तर बघतो दाखवतो, आमचं सगळं आहे इथं, हे असलं हे ह्याच्यामुळे सातारची MIDC वाढत नाही. ते उलटं विषय तर त्यांनाच लागू होतो.